रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गुरुवार दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता पत्रकार कृती समिती सोलापूर शहर जिल्हा पदाधिकारी व सदस्यांची महत्त्वाची आढावा बैठक महानगरपालिका हिरवळीवर संपन्न झाली. यामध्ये पदाधिकाऱ्यांच्या निवडी, नियुक्ती प्रमाणपत्र, ओळखपत्र याबाबत कृती समितीकडून समाज कल्याण केंद्र येथे बुधवार दिनांक सोळा चार दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता पत्रकारांचा सन्मान सोहळा कार्यक्रम घेण्याबाबतचे विषयावर सर्व पदाधिकारी व सदस्यांनी आपापली मते मांडून उपस्थिती दर्शवली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अब्दुल पठाण व उपाध्यक्ष अप्पासाहेब लंगोटे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की पत- पत्रकारांच्या प्रत्येक प्रश्नावर, मग तो यूट्यूबचा असो अथवा सोशल मीडियाचा असो किंवा साप्ताहिकचा असो, सर्वांच्या पाठीशी ही संघटना खंबीरपणे उभे राहून पत्रकारांचे मनोबल वाढवेल आणि फक्त सोलापुरातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही या संघटनेची ज- मजबूत फळीत उभी करून जनहितार्थासाठी संघटना काम करेल असे आश्वासन दिले. यावेळी उपस्थितीमध्ये संघटनेचे सचिव शब्बीर मनियार, सहसचिव लतीफ नदाफ, सहसचिव अकबर शेख, खजिनदार रजाक मुजावर, सदस्य युवराज वाघमोडे, कलीम पटेल, रफिक देगनाळकर, इरफान मंगलगिरी, असलम नदाफ, आदम मुलानी, शकील मुंडेवाडी, इक्बाल बागमारू सर, जब्बार शिकलकर सर इत्यादी पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि Bell button press करा, लाईक आणि शेअर करा.
Like, comment, and subscribe.